Dhumakul Maharashtra news channel impact. Pinjar ठाणेदाराने दिली त्या वादग्रस्त पी एस आयला शो कॉज नोटीस. धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजने बातमी प्रसारित करताच बातमीची घेतली दखल. अखेर धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजचा दणका. जिल्ह्यातील पिंजर पोलीस स्टेशनच्या एका पी एस आयचे हप्तेखोरी संदर्भात सात सप्टेंबर रोजी धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज चॅनलवर वृत्त प्रसारित करण्यात आले. सदर वृत्ताची दखल पिंजर पोलीस स्टेशनचे ठाणेदार गंगाधर दराडे यांनी घेतली. संबंधित पी एस आयला प्रसारित झालेल्या वृत्ताबाबत शो कॉज नोटीस बजावली आहे. सदर नोटीसमधील उत्तर त्या वादग्रस्त पी एस आयला वरिष्ठाकडे उत्तर सादर करायचे आहे. धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज चॅनलची दखल ठाणेदार यांनी घेतल्यामुळे परिसरातील चौसष्ट खेडेगावात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. सात सप्टेंबर रोजी धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज चॅनलने जिल्ह्यातील पिंजर पोलीस स्टेशनच्या एका पी एस आयच्या हप्तेखोरीबाबत आणि गैरकारभाराबाबत चॅनलवरून वृत्त प्रसारित करण्यात आले होते. त्यामुळे पिंजर पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष ठाणेदार गंगाधर दराडे यांनी वृत्ताची तात्काळ दखल घेऊन संबंधित पी एस आय यांना शो कॉज नोटीस बजावली आहे. आता त्या संबंधित पी एस आयला त्या नोटीसचे उत्तर आता ताबडतोब द्यावे लागणार आहे. धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज चॅनलचे पिंजर पोलीस स्टेशन समोरून होते अवैध रेतीची वाहतूक आणि इतर व्यावसायिकाकडून केली जाते हप्ते वसुली याबाबत वृत्त प्रसारित करण्यात आले होते. तथापि याबाबत वरिष्ठ पोलीस अधिकारी कारवाई करणार असल्याची माहिती सुद्धा वरिष्ठ पोलीस सूत्रांनी दिली आहे. संबंधित पी एस आय बाबत लोकांच्या अनेक तक्रारी होत्या, त्यामुळे धुमाकूळ महाराष्ट्र या न्यूज चॅनल सत्य तेच वृत्त प्रसारित केल्यामुळे गावकऱ्यांकडून आनंद व्यक्त केला जातोय. धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज चॅनलचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.